जय भीम. सदरील घटना ही काश्मीरमधील आहे. काश्मीरमधील वक्फ बोर्ड जे आहे त्या प्रॉपर्टीमध्ये ही घटना घडलेली आहे. आता ऑब्व्हियसली वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हटल्यानंतर मुस्लिम धर्मीय सहभागी आणि सक्रिय असतील, तर काही मुस्लिम बांधवांकडून या गोष्टी घडलेल्या आहेत. बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान म्हणजेच पाकिस्तान और partitionofindia या ग्रंथामध्ये लिहून ठेवलं होतं की जर तुम्ही धर्मावरती आधारित देश तयार करत आहात तर निश्चित करा की सर्व सर्व मुस्लिम हे पाकिस्तानमध्ये गेलेच पाहिजे. हा पहिला मुद्दा होता. याही पुढे जाऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की असं काही कंपल्सरी नाही आहे की सर्वांनी गेलं पाहिजे, पण ज्यांना कोणाला इथं थांबण्याची इच्छा आहे ना त्यांनी या देशाचं संविधान ॲक्सेप्ट करा, त्यांनी या देशाच्या नीतिमत्ता ॲक्सेप्ट करा, त्यांनी या देशाला आपलं माना. आहेत खूप सारे मुस्लिम धर्मीय आहेत, चांगले वागतात एकमेकांसोबत, हिंदू मुस्लिमांचे सलोख्याचे संबंध आहेत, त्याबद्दल हा विषयच नाही. ॲक्च्युली हा मानसिकतेचा प्रश्न आहे की बाबासाहेबांनी त्याही वेळेस सांगून ठेवलं होतं की थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा पार्टिशन ऑफ इंडियामध्ये की या लोकांना मानसिकतेची गरज आहे, जी म्हणजे भारतीय मातीशी जुळलं किंवा भारतीय मातीशी आपलं एक नातं आहे, ही मानसिकता डोक्यात टाकणं गरजेचं आहे. हे सगळं सर्व धर्मीयांना आपले आहे, हे फक्त एका विशिष्ट धर्मापुरतं नाही आहे. जे राष्ट्रविरोधी कारवाई करतात याला कोणाला धर्म नसतो. या लोकांनी आपली राष्ट्रप्रथम किंवा आपल्या देशाच्या संपत्तीला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. देशाच्या उन्नतीमध्ये सहभाग असावा, शिक्षणात सहभाग असावा, वोटिंग राईट्स असावे, म्हणून यांना बाबासाहेबांनी सगळ्यांना अधिकार दिले. सगळ्यांना म्हणतोय मी, फक्त मुस्लिम म्हणून नाही, पण थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा पार्टिशन ऑफ इंडियामध्ये बाबासाहेबांचं म्हणणं हेच होतं की ज्या मुस्लिमांना पाकिस्तानमध्ये जायचं नाहीये, धर्माच्या नावावरती पाकिस्तानमध्ये जायचं नाही, तुम्हाला भारतात राहायचं तर भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र व्हावा. तर ह्या उद्देशाने आपण भारताचं संविधान लिहित आहोत. आणि तुम्ही मुस्लिम म्हणून जर अशा कुठल्याही नॅशनल गोष्टीला जर विरोध करत असाल तर मुस्लिम धर्मियांचा हे कर्तव्य आहे की अशा मानसिकतेला तुम्ही ठेचा सर्वप्रथम, कारण की याच मानसिकतेमुळं पूर्ण धर्म बदनाम होतो. हे राष्ट्रविरोधी घटना नक्कीच आहे. म्हणजे अशोक चक्र हे भारतीय तिरंग्यामध्ये आहे आणि 3-4 सिंह ज्याला आपण म्हणतो, समोरून दिसताना 3 सिंह दिसतात, हे आपलं राष्ट्रीय प्रतीक आहे. याची जर तुम्ही अशी अवहेलना करत असाल तर तुमची मानसिकता नक्कीच खराब. 2001 साली तालिबानमध्ये बुद्धाच्या 2 मूर्ती डायनामाइट लावून उडवण्यात आल्या. तालिबान लीडर, त्याचं नाव मुल्ला मोहम्मद उमर. म्हणजे ही मानसिकता तुम्ही इथपर्यंत घेऊन आलात का? नाही, this is not good. भारतीय म्हणून जगत असताना तुम्ही भारताचा रिस्पेक्ट नक्कीच केला पाहिजे. धर्म पूर्णतः वेगळा आहे, धर्माबद्दल मी बोलतही नाही, मी बोलतो या मानसिकतेबद्दल. बाबासाहेबांनी मानसिकतेबद्दलच लिहिलेलं आहे थॉट्स ऑन पाकिस्तान. जय.